इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 सारे गाव कसं असतंय. तुम्ही मिळून सारे आता बघूया आपण गाव कसं असतंय.
झालं का?
का?
मी चालली माहेरला.
माहेरला?
हा.
का, काय झालं?
काय झालं म्हणजे सरपंचांचं आणि तुमचं सारखंच चाललंय.
म्हणजे?
म्हणजे
सरपंचाचं आणि आमचं काय चाललंय?
सारखं बोंबलत फिरता कुठे बी.
बोंबलत नाही, कामासाठी फिरतो. बरं, काय माहेरला काय झालं?
त्या दिवशी पण नटीनं मारली बेटी, तिथं जाऊ नको म्हणलं, गेलाय.
काय म्हणले?
घटस्फोट पाहिजे मला आत्ताच्या आत्ता.
काहीतरी महागाची गोष्ट माग की जरा. घटस्फोट म्हणजे लय स्वस्त आहे.
असला हसण्यावर घालवायचं नाही अजिबात.
म्हणजे?
म्हणजे आजच्या आज सरपंचाकडे जाऊन मी घटस्फोट मागणार तुमच्यावर.
आणि सरपंचाचा काय संबंध आहे?
गावचा कारभार हाकतात ना सरपंच.
गाव सगळं माझ्या बॅगेत असते, सरपंचाचं काय असतावा?
मी तुमची तक्रार करणार त्यांच्याकडे.
तक्रार? हो, घटस्फोट काय म्हणजे ही नाही, स्वस्ताची गोष्ट आहे ती. हा.
नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजेच, स्वस्ताचे असू नाही महागाचे असू.
घटस्फोट आणि भेटस्फोट, बघा घरातली काम.
याला सतीश, याला का ते भाऊसाहेब हा गावातलं सगळे ठराव घेत बसते तर.
हा? कशाचा राहिलाय तुला वाटतंय आता?
कशाच्या राहिलाय म्हणजे ही दिसत नाही का, ही परफेक्ट घर.
परमाचं घर?
हम्म.
त्याचं काय?
आता याच मुतायला जाते ते लोकांना कसं करायला.
अरे ती गावागावात प्रॉब्लेम आहे इकडं. मरणाचं सगळं झालेलं असतंय गावात सुखसुविधा, पण प्रत्येक गावाचा मुतारीची प्रॉब्लेम आहेच.
हम्म. हम्म. हम्म.
तेवढा प्रॉब्लेम कधीच सॉल्व्ह होत नाही.
घटस्फोट, घटस्फोट,
सगळे ठराव घेतात, एवढा ठराव त्याला दिसत नाही होय.
भाऊसाहेब,
घटस्फोट.
ओ भाऊसाहेब, आहे भाऊसाहेब, आता काय करावं तुम्हाला म्हणताय तर एवढा हाका मारताय माणसाला काय किंमत आहे का नाही? हम्म?
काय तुझं
धडक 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 इंजिन तरी कमी पळत असेल राव, एवढं पळते ती होय.
काय झालं?
काय हम्म?
एवढं टेन्शन मध्ये भाऊसाहेब काय भानगड आहे?
काय सांगायचं तुम्हाला?
सतीशराव, भाऊसाहेब, तुम्ही गावच्या हाय लिस्ट मध्ये येताय आणि तुम्हाला टेन्शन मध्ये काय झालं एवढं? हम्म?
अरे तुम्हाला सांगून काय फायदा होणार आहे?
हम्म. बघाय.
अहो, झालंय तरी काय असं न सांगण्याजोगं?
सतीश, ह्याचं काय, ह्याचा विषय सोडून दे.
हम्म.
मी सध्या आहे टेन्शन मध्ये.
तर ते दिसलंच तुमच्या ह्याच्यावर ना, म्हणूनच विचारलं.
हा,
अहो टेन्शन किती बी असतंय भाऊसाहेब. हे गंगा काय तुम्हाला हलका फिलका वाटतो काय? गावात बसून काय काम आहे आपल्याला सतीश सांग.
अरे होय, पण जरा भाऊसाहेब वेगळ्या टेन्शन मध्ये दिसते ते.
असू दे काय बी टेन्शन. हे गंग्या गाव हिकलच्या हिकडं पालतं उताना करतोय. तुमचं काय बी असू नये, 50 द्या.
मी काय ऐक, माझी बायको आता घटस्फोट मागते, तू काय करणार?
हम्म.
भाऊसाहेब, तुमच्या राव असं सुशिक्षित माणसानं जर असं करायचं म्हणलं तर आमच्या सारख्यानी काय करायचं?
काय सांगायचंय?
आता ते आम्ही काय करणार आहे तिथं तुम्हाला सही करावी लागणार आहे, नाहीतर करा.
ही तर आम्हाला कळतंय की, ही काय सांगायची गरज आहे का?
होय, लयच मोठा विषय झाला भाऊसाहेबांचा.
घटस्फोटाचा विषय म्हणजे भाऊसाहेब मग आता
आता काय, आता चाललो तो सरपंचाकडे.
नाही नाही, ते बघावं लागेल मग.
मग त्याच्या टेन्शन मध्ये आहे होय. हो काय
काय लाका कुणाला बी काय विचारत जाऊ नको.
अरे मला काय माहिती, मी बोलले 50 ला गाठ घालावी.
तुझं सारखं 50-50 शिवाय मिळच नाही. अरे ती भाऊसाहेब वेगळ्या टेन्शन, मग आता माझ्या कुठं अंगावर या लागलाय.
म्हणजे काय तर तू म्हणा.
भाऊसाहेबच आले की.
का हो भाऊसाहेब, काय कुठं का?
काय तुमच्याकडे जातो मी,
या बरं इकडे बसू या.
बसूनच बोलू.
ए तू बरा रे, इथं बसा माझ्याजवळ बसा. भाऊसाहेब का टेन्शन घेतलं म्हणायचं?
अहो काय सांगायचंय,
हा
बायको घटस्फोटच मागा लागली, मग काय तर,
कॉम्प्लेट कॉम्प्लेट
म्हणून तुमच्याकडे यायला लागलो तुम्ही.
कॉम्प्लेट.
हा
राव आपण ऐका की तुमचं नाही ना काय तसलं,
हा काय सरपंच,
म्हणजे काय आळबीळ घेतला असला,
काय सुद्धा नाही. ती काय म्हणते माहित आहे का,
आळच करत असेल तुम्हाला तर.
ती जाणू कोण हाय आणि ती नटीनं मारली मिठी. आता ते पिक्चर मध्ये होतो म्हणून आपण आपल्याला हाऊस आहे म्हणून गेलो.
हा तुम्हाला बारीक आहे की म्हणायचं, नाही नटायचा नाद हो.
हा,
तुम्हाला काय वाटलं बारीक?
आणि बोलते कशी, सरपंचा संघ बोंबलत हिंडतो.
कॉम्प्लेट मला बी घेतलं काय त्यात कॉम्प्लेट.
आता आपण कामाच्या व्यतिरिक्त आपण तालुक्याला जातो, पंचायत समितीत जातो, बरोबर आहे.
अहो आपण कोणा तोंडाकडे सुद्धा बघत नाही.
आणि पुन्हा हे असं आहे,
नाही सज्जन माणसं दोघं. तुम्ही गावाचं नाक आहे. ऐका ही विषय माझ्याकडे बोलवा, मिटवूनच टाकतो.
अहो माझ्या आधी तुमच्या घरी गेली असेल आता ती.
आईला
सरपंचाचं बघते म्हणले.
कॉम्प्लेट वा,
हा मग तुमच्याकडे तक्रार घेऊन येणार.
कॉम्प्लेट.
आता मी काय करतो माहित आहे का, 3 दिवस रजा टाकतो आणि जातो महाबळेश्वरला घेऊन.
हा, महाबळेश्वरला मी अमुकच करीन अन तमुक. कुणाचं बी काम आहे बा महाबळेश्वरला जायचं, अहो लागते तेवढं.
आता खुश करायचं म्हणल्यावर जावं लागेल, एक पगार खरंच तो मी.
तुम्ही जाचाल की राव आमच्या ह्या सरपंचाचा भाऊसाहेब आहे, जाचाल. बाकीच्याच काम आहे काय?
हा नाही नाही नाही,
हे अजिबात नाही.
तर तेवढं तुम्हाला ते बघावं लागतंय.
तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, कम्प्लेट.
हा
लोक हे करतात, आपण हे करायचं.
हा हा
म्हणजे लोक टाकतात फुटाणे, शेंगदाणे, गोळ भेंडी काय काय खात्यात.
बरोबर आहे. हा हा
हे आपल्याला नको. फळांचा रस पितात मराठीत, काय पितात?
फळांचा रस.
कसलं चपटी हाणतात. आपण पडलो माळकरी माणसं का.
हा
पांडुरंगा इटला तुझं कसं व्हायचं,
कोणाचं कसं व्हायचं?
इटला पांडुरंगा तुझं कसं व्हायचं म्हणलो, हे आपलं कसं व्हायचं म्हणतो.
हा
मग आपण एक काम करू,
हा
ही सगळा विषय फायनलच मिटवून टाकू.
हा
कम्प्लेट कसं?
Final final.
Complete कसं?
मी खुश करायसाठी तिला महाबळेश्वरला घेऊन जातोय. हा नको नको नको, आपलं महाबळेश्वर बरं, एका पगारात होऊन जाईल.
गोव्याला जाता का? गोव्याला. आणि वरच <laughs> हसला म्हणजे तुम्ही बाहेरच पडला.
हा
जावा की गोव्या बिव्याला, कापड कमी आणि टिकायची हमी लय भारी असते तिकडं.
सरपंच ती बघितल्यावर तर अजून माझ्यावर वैतागल, ही बघाय आणलं काय म्हणजे मला.
नको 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 मिटवा नाही तर परत ती म्हणत सरपंच आधी गेलतो का तिकडं.
हा हा
काय सज्जन माणसं पडलो राव तुम्ही. मी हे जाता येता असं सुद्धा कोणाला बघत नाही आपण, तोंडाकडे सुद्धा बघत नाही कोणाच्या.
हा नाहीच की मग, बरोबर आहे.
ए बिनवर्षी ईस काढले का?
हम्म?
20 वर्ष बिनविरोध काढले का म्हणायचे.
हा
वा, आणि आपण कसलो माणसं ती कसलो. चला निघू.
बर सरपंच, मी तुमचा माणूस आहे का नाही?
हा कॉम्प्लेट.
मग तेवढं माझं मिटवावं लागतं राव.
पाणी तागवतो आपण मिटू. आईला आगीत पाणी ओतून इजू.
हा आता तुम्ही तसं बोलताय तर कोड्यात काय राव.
तुम्हाला काय कॉल? चला निघू.
हा चला घरी जाऊ तुमच्या.
मिटवच कम्प्लेट कम्प्लेट कम्प्लेट.
हा हा घे घटस्फोट, कोण बेत त्या घटस्फोटला आणि काय खात नाही कोण मी कोणालाच.
ओ भाऊसाहेब, थांबा, थांबा, थांबा.
का रे
अहो, भाऊसाहेब जरा घटस्फोट खायला द्या खायला.
घटस्फोट?
हा.
अरे घटस्फोट काय खायची वस्तू असते का? आणि हे तुला कोणी सांगितलं?
गण्याने सांगितलंय.
आला का
आज हाय ते झाला.
मग हे तुला आता मोठं झाल्यावर कळल.
आपल्याला काय करू आपण पाटील, तुम्हाला माहिती आहे ना आपल्याला काय लागते.
सांस्कृतिक कार्यक्रम आणायचा दरवर्षी.
आला.
भाऊसाहेब टेन्शन मध्ये दिसते बरं. काय झालंय?
लय चेहरा काळवंडलाय. हा?
पाटील, मला सांगा,
हा. हा.
भाकरी करताना भाकरीला पाणी वर न लावायचं का खाल न लावायचं?
ह्यांचं राडावाडा म्हणजे आला का?
हा? ही प्रश्न आहे का म्हणजे नेमकं काय भानगड काय?
अहो कसं आहे माहित आहे का, माणसाला भाजी बनवायला यायला पाहिजे, भाकरी बनवायला यायला पाहिजे, त्या चपात्या यायला पाहिजे, त्या स्वावलंबी राहायला नको का आपण?
हा.
मग ती स्वावलंबीपणा कधी असते माहिती आहे का भाऊसाहेब? आपण ज्यावेळेस दहावीतनं बाहेर शिकायला जातो ना त्यावेळेस तो विषय आता मधनच कुठं आलाय तुम्ही विषय?
नाही नाही नाही, आपण 2 मिनिट तुम्ही थांबा. भाऊसाहेब, नक्की काय तुमचं म्हणजे का काय नवीन उद्योग उद्योग चालू करायला डोक्यात आहे काय?
अहो उद्योग नाही पाटील साहेब,
हा, मग भाकरी पाणी भाजी नक्की काय मग?
आता इथनं पुढं असंच राहावं लागेल मला.
म्हणजे
म्हणजे विषय एवढा खोल गेलाय हा? भांडणं झाली का वहिनी?
काय?
अहो बायकोनं घटस्फोटच मागितलाय.
हा, ठीक आहे.
मग गट
अहो, देऊन टाका.
काय राव हसताय पाटील साहेब,
अहो, भाऊसाहेब, उद्या दुसरी. हा आता हा.
पटेल आता काय बाहुला बाहुली खेळाय उद्या दुसरे लगे आणायला
बघा, भाऊसाहेब काय साधा आहे का राव?
तसं ती झालं सगळं.
जानू नटी मिठी आता तुम्ही राहू का भाऊसाहेब, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, लगेच दुसरी. हा
तुम्ही म्हणताय लगेच दुसरी. पाटील काय माझ्या घटस्फोटाची चेष्टा लावली राव.
हा.
अहो ती बारक पोरग कौस्तुभ,
हा.
ती काय म्हणतोय माहिती आहे का?
काय?
भाऊसाहेब तुमच्या बायकोनं दिलेला घटस्फोट मला दे की थोडा खायला. आता खायची गोष्ट आहे माहिती.
आता त्या लहान लेकराला काय कळायला भाऊसाहेब?
म्हणूनच त्याला म्हणलं तुला नाही कळणार, तुला मोठा झाल्यावर घटस्फोट का आहे ती कळल.
तर
भाऊसाहेब, पण काय एवढं कशा पाय चिडल्या त्या?
तीच कारण कळाय कळ ना.
हा, काय केलंय काय बारीक? हा?
मला काय म्हणते माहिती आहे का, सरपंच संघ बोंबलत हिंडतो,
हा. मग बरोबर आहे, हेच काय हो.
बोंबलत हिंडतो.
बोंबलत म्हणजे सांगण्याचा उद्देश कसं माहिती आहे भाऊसाहेब? आता वहिनी ह्या स्टेज पर्यंत गेलं म्हणजे कुठंतरी जाळ निघल्याशिवाय धूर निघणार नाही.
नाही.
हो आपा, त्या व्हॅलेंटाईनच्या दिवशी आलेला फोन
हा
आम्ही किती जरी समजावून सांगतो रोज, त्याला काय ती क्रॉस लाईन होती, क्रॉस लाईन होती. ती म्हणते तुम्हालाच कसा फोन आला?
हा.
बरोबर आहे. हा.
बरं मी त्यात आहे का?
अहो तुम्ही नाही हो, फोन आला असं झालं.
हा
पुन्हा तिथे काय होतं की मध्ये मिठी चटी मिठी काय ते?
हाव, आता आपल्याला हाऊस आहे थोडी, म्हणजे पिक्चर मध्ये कुठं दिसावं म्हणून जावं म्हणलं.
हा? हा. बर बर.
आणि त्या पिक्चरचं बी नाव काय झालं, नटीनं मारली मिठी.
मग भाऊसाहेब कशाला मिठी मारायची?
अहो मी नाही मिठी मारली हो का.
नाव सांगते.
हा हा.
हा, मग त्या पिक्चर मध्ये काम आपल्याला मिळलं, सिलेक्शन झालं. आणि ते बी पिक्चर मध्ये जाऊ नका म्हणतो, कशाला गेला.
भाऊसाहेब, बायकांचं डोकं कसं आडवं असते तुम्हाला माहितीच आहे. एवढं असलं की एवढं करून सगळा राडा करून टाकते ते.
भाऊसाहेब एक काम करा, काय बरं का, थोडस तुम्हीच सबुरीनं घ्या.
हा,
कसं आहे माहिती का, आपण हसू किंवा मजेत ठीक आहे हो, दुसरे आणू तिसरे आणू ही आणू ती करू याव त्याव काय खरं नसतं बघ. जे आपलं जे घरचं आहे का नाही, घरचं असतं बघ. झालं.
घरची लक्ष्मी ती घरची लक्ष्मी असते.
हा, अहो तसे स्वभावानं चांगले आहे हो, पण आज का भडकले हेच कळलं नाही मला.
मग काय करा, तुम्ही दोन पावलं मागे घ्या, बसून चर्चा करा, मार्ग काढू.
हा, काय झालं असं, कोणतर काय तर सांगितलं असेल, काय तर ऐकलं असेल, त्याच्यामुळे थोडं बायकांची डोकी असते ते.
हा,
तुम्ही काय करा, लय डोक्यात घेऊ नका आणि टेन्शन सोडून द्यावा.
हा,
काय आता आपण शेवटी बघा काय लोकांच्या येत्या का तिथं, त्यांनी राव त्यांचं सगळं घरदार सोडून आपल्यासाठी यायचं, पण आपल्याबरोबर आयुष्य त्यांनी घालवायचं. आता निम्म गेलं आणि निम्म्यासाठी उगं कुठेही असलं काय तर करत बसलं.
निम्यासाठी उभं पीठ आणि पाणी कुठनं सुरुवात करायला, मग कसं व्हायचं आपलं पुढं?
अहो आपण तीच टेन्शन मध्ये होतो हो मी.
तुम्ही जरा
टेन्शन घेऊ नका, तुम्हीच काय करा, जरा शांत डोक्यानं आपल्या घरी जावा, त्यांना जरा थोडस गुलगुल गुलगुल करून जावाई राव कुठं तर फिरायला घेऊन जाऊ आपा.
हा एक दोन दिवस जावा,
हा हा मग जावा मस्त मध्ये घेऊन 2 दिवस कुठं तर फिरायला या मजा करून.
आयला ही आयडिया भारी आहे.
इकडं काय नाही तर गावात.
आता
हा
म्हणजे त्यांचा विश्वास पटेल.
काय करतो,
हा
आता सरपंचाला सांगतो मी 3 दिवस रजेवर आहे.
हा ओके.
हा, शुक्रवार शनिवार रविवार असं काढा.
आणि काय करतो माहित आहे का, महाबळेश्वरला जातो.
हा
हा, एक नंबर उन्हाळ्याचे दिवस आहेत, गार आपलं मस्त तिथं पट्टी पाडा आपलं आणि रुटीन लावा. होय.
कस काय?
ठीक आहे, ठीक.
हा मग काय तर.
लय आयडिया भारी सांगितली.
हा आणि डोक्यात काय ठेवू नका, चटपट काय नसतं, आपण बघतोय उगं कोणात तर ऐकून काय तर ऐकून हे संसार उद्ध्वस्त होत्यात पावसाळ्यात, हे आपल्याला नाही करू द्यायचं, लोकाला बी करू द्यायचं नाही तर आपलं बी त्या भानगडीत पडायचं नाही, बरं का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
डोक्यात ठेवा फक्त तेवढं. हा
डोक्यात ठेवा आणि आता जर आपण संध्याकाळी डोक्यात झाला तर गजरा घेऊन जावा, म्हणजे खुश होते.
हा हा
हा हा,
गजरा,
हा जाता.
म्हणजे खुश होते.
हा
अरे म्हणजे गजऱ्यावर सुद्धा खुश.
हा, बायकांचे लय थोडे थोडे मागणे असते, तो पण आपण दुर्लक्ष करतो, त्याच्यामुळे त्यांना त्रास होतो.
वा व्हायलाच पाहिजे.
त्यांना वाटतं आपल्याकडे कोण बघत नाही, त्यामुळे अशा बारक्या बारक्या गोष्टीवर लक्ष दिलं ना, बायकांना खुश करायला काय लागतं.
हा बरं का भाऊसाहेब, आता आप्पा म्हणलं असंच, महाबळेश्वरला गेला का नाही, मस्त घोड्यावर बसवायचं, पुढं बसवायचं त्यांना, तुम्ही मागे टक्का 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 जरा स्ट्रॉबेरी, पुन्हा आईस्क्रीम, चोकोबार आतलं जरा महाबळेश्वरला गेलो करा.
आला, ह्याला म्हणायचं आप्पा. हा हा.
उग आता ही जी आहे डोक्यात काय घेऊ नका आता.
आणि भाऊसाहेब, महाबळेश्वरला गेल्यावर एक गोष्ट विसरू नका, बोटिंग करा दोघं जण मिळून, एक नंबर. हा, खुश.
हा
आता मला एक आठवलं, इंजिनियर अनंतराव आहे का नाही, त्याची कविता एक,
हा हा. हा.
दुःख आडवायाला उंबऱ्यासारखा, दुःख आडवायाला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये
मित्र
गार
गारव्यासारखा.
गारव्यासारखा.
पण पाटील, संध्याकाळी सरपंचाच्या घरी तेवढं आमचं मिटवावं लागतंय बरं का.
हा. होय भाऊसाहेब, अहो तुमच्यासाठी नाही तर आम्ही कुणासाठी आहे? हा? अहो येणार तुमचं मिटवायला.
अहो महाबळेश्वरला एक पगार खर्चतो.
हा हा, हा.
मग काय ओकेच.
बरोबर. हा, आणि एक काम करा, आपण सांगितलं जाता जाता ती घेऊन जाऊ
हा
गजरा नाहीतर
गचरा.
हा हा, आता मी म्हणलो असं म्हणल्यावर मग बघा
ती घेऊन जाते ती.
हा, तुम्ही बी राव काय तिच्या उभं राव वाटलं करा.
मग तुम्ही आता
हा? ठीक आहे हो. हा, बरं का?
गजरा नेतो आणि संध्याकाळी सांगतो आपल्याला महाबळेश्वरला ट्रिपला जायचंय.
हा. राईट, ओके,
हा
ती पीठ मीठ डोक्यात काढून टाका ते.
काढून टाका आता ती पाणी, हा?
हे आता
भाकरी पाणी हे तसलं
आहे ती गरम गरम भाकरी खायची रोज.
आपल्या मनात सुद्धा आणायचं नाही ते आता. हा ठीक आहे. हा हा, या मग.
येऊ का मग मी?
हा हा या.
येतो सरपंचाकडे.
अहो तसं नसतं वहिनी. आता तुमचं वय काय, तुम्हाला आता जावई येणार आणि तुम्ही घटस्फोटाचा विचार करताय.
नाही नाही, मला घटस्फोट पाहिजे.
अहो थोडं शांत डोकं ठेवून विचार करा.
मला अजिबात त्यांचा स्वभाव आवडत नाही, मला घटस्फोट पाहिजे.
अहो इतक्या वर्ष संसार केला तुम्ही एवढा छान आणि पोरं लग्नाला आल्यावर तुम्ही असं करायला लागला.
एवढ्या वर्ष ऐकत होते त्यांनी, आता ऐकत नाहीत माझं ते.
तसं नाही, काहीतरी त्यांच्या पण डोक्याला टेन्शन असणार आहे, त्याच्यामुळं कधी कधी होती चिडचिड माणसांची.
टेन्शन कसं असणार आहे? नटीनं मारली मिठी बघायला जाऊ नको नको म्हणताना गेलेत ते.
अहो असतं, पण आले की घरी माघारी.
आले पण जानूचा फोन त्या दिवशी पण आला होता. असं होतं.
आणि ते झालं मग सगळं आपण डाऊट क्लिअर केले ना तुमचे.
नाही नाही, मला काही माहित नाही, मला सोडचिठ्ठी पाहिजे.
नाही नाही, तुम्ही तसं काय ह्याच्यात टेन्शन मध्ये काय तुम्ही विचार करू नका घटस्फोटाचा, ही काय गोष्ट चांगली नाही.
काय
अहो सगळ्या गावाचं मिटवताय आणि तेवढं भाऊसाहेबांचं मिटवायला काय झालं तुम्हाला?
कॉम्प्लेट मिटवायचं की मग
हा मग कधी घटस्फोट घ्यायचा म्हणून आलेत माझ्याकडं वहिनी.
गटपट्ट
हा घटस्फोट.
पटस गट हे घटस्फोट बार कॉम्प्लेट.
हा.
बोला तुम्ही.
काय भाऊसाहेब ऐकत नाहीत. मला आताच्या आता घटस्फोट पाहिजे.
घटस्फोट होय, तुम्ही काय समजून सांगितलं का नाही?
अहो मगापासून तेच सांगते मी त्यांना.
ते
आता पोरं लग्नाला आली त्यांची, इतक्या वर्ष चांगला सुखाने संसार केलाय आणि आता काय डोक्यात भरलंय काय माहिती त्यांच्या.
तुम्ही बोला. कॉम्प्लेट.
कसं आहे सरपंच, काहीतरी गैरसमज झाला.
हा तुम्ही बोला.
गैरसमज अजिबात झालेला नाही.
मग कशाचं अडलंय?
त्यांनी माझं ऐकत नाहीत.
बोला तुम्ही.
अहो आपण कामानिमित्तच फिरतो का नाही?
तुम्ही बोला.
अरे काय लावलंय बारक्या लेकरावने. आणि मी ऐकलं की बाहेरनं ती नटीनं मारली मिटीनं, मिटीनं मारली नटी, ती कुठं जाणो. अव देव होय, तुम्ही सांगा की दुसऱ्या बायकोचं कसं झालं होतं आपलं?
हम्म, तुम्ही चालते की पाटलीनबाई बरोबर सांगायला मला.
हा कसं तेव्हा आमच्या बायकोनं म्हणली का गोट्ट पोट्ट घेऊ म्हणले का? अव हे काय चार बोटाचा अंतर असतो इथं आणि इथं. बघितलं का काय तुम्ही?
बघितलं नाही, पण मला सोडचिठ्ठी पाहिजे.
सोडचिट्टीच
हा, माझ्या बापापर्यंत गेलेत ते.
त्यांच्या बापाला काय हुंडा मागायला गेलता का? मग कशी झालं?
ते काय म्हणजे माहिती आहे का, सरपंच संघ बोंबलत हिंडायचं नाही.
हा
मग मी म्हणलं नाही जर कामावर गेलो तर मग तुझा बाप मला पगार देणार आहे का?
हो हो हो
मग माझं काय चुकलं सांगा.
होय, माझ्याबरोबर बोंबलं तर आपण येतो का?
अहो सरपंच अख्ख्या गावाचं कारभार बघतात आणि तुम्ही तसं म्हणताय बोंबलत फिरता सरपंचांबरोबर.
बघा पाटील बघा, ह्यांची बायको म्हणती सरपंचाबरोबर बोंबलं हिंडताय का? कसं लागाव आपण बोंबलं हिंडतो का? तुम्ही व्यासताय की.
बघा वहिनी, कसं आहे माहिती का, गावातला कारभार करायचं म्हणल्यावर इकडं तिकडं जावंच लागते. तुम्ही थोडं जरा भाऊसाहेबाला समजून घ्या हो, एकदम एवढ्या शेवटच्या टोकाला जायची काय गरज नाही. हा?
अहो आताची पिढी कशी आहे माहिती का? आताच्या पोरींचं तर गणित असं आहे, तुझी आईच फोन करते, हॅलो जेवले का? काय पालथं पडली हो उपाशी, ती नवऱ्याला मुठीत घेऊन बसली असती. निघाली बघ मी. ती म्हणते नाही ग निघाली बघ मी. अहो महिन्यात पूजेला त्याच टायमाला घटस्फोट होते. आईनं पोरीच्या लक्ष घालू नये. जर समजून केला संसार तर कडला जाईल. अहो आम्ही रोज बघतो, आमच्याकडलं यायचे अशी कोर्टात घटस्फोट झालेल्या बाया कशा हलपाट्या घालतात बघा, आणि अवस्था बघा, कोण विचारत नसतं. आपला संसार, आपला नवरा, आणि लोकांच्या सांगण्यावर जाऊ नका. त्याने बापाचं नाव काढलं आणि आईचं काढलं, तुम्हाला कळतच नाही म्हणता की तुम्ही, आहे का नाही? म्हणजे ती माणूस गाव सगळं पिशवीत घालून हिंडतो आणि त्याला म्हणता का नाही तुम्ही, अहो तुम्ही ऐकलं का, ती का बहिरं बिर आहे, ते रागाला जातं का नाही? तुम्ही म्हणता का नाही होय वा तुम्हाला काय कळतच नाही. अख्खं इकडचे पैसे खातंय आणि तिकडचे बी खातंय, गाव अख्खं पिशवीत घालून हिंडतंय, सरपंचाला बी गुंडाळतंय. आणि ते तसलं करल का? आणि तुमच्या माहिती करत सांगतो काय माळ आहे गळ्यात. आम्ही असलं कुठं ना कवा करत नाही, डायरेक्ट कार्यक्रम करतो. मग असलं काय करत नाही गाड्या, लपडी बिपडी डोक्यातनं काढा. आणि आता काय करा, होय बरोबर आहे का?
काय माहितीये का सरपंच, त्यांचा मोठा गैरसमज झालाय भाऊसाहेबाबद्दल.
हा.
ती गैरसमज पहिल्यांदा त्यांनी काढून टाकायला पाहिजे.
अहो आता माझ्यासारख्या माणसाला म्हणते ती बोंबलं चिडतो, मग आम्ही काय बोलावं?
माहिती नाही त्यांना, त्याच्यामुळेच ती सांगायचं.
अहो बिनवर्षी 20 सरपंच झालोय,
काढलं का तिथं?
अहो,
शेती नाही.
20 वर्ष झालं बिनविरोध सरपंच आहे.
आणि सरपंच आहे, पण पहिल्यांदा आता ही मिटवायचे, परत आहेच की सरपंच तुम्ही.
मग तीच म्हणतोय मी की आता आग लागली सगळी आहे का नाही?
हा. हा.
आता इजवलं पाहिजे का नाही?
मग 100% इजवायला पाहिजे.
पाण्यात आग ओतली पाहिजे का ना आता?
आगीत पाणी ओतलं पाहिजे.
कम्प्लेट. हा, आग ऐका, आग आग कशात काय ओतलं पाहिजे?
पाण्यात आग.
हा, ह्यो काही बिघडलं. अहो, हीच सांगतो आम्ही, लोक तुमच्या आगीत तेल वाटते ते, आम्ही पाणी ओतून इजवतोय. वाटोळं करू नका संसाराचं. आणि एका संशयानं घर बिघडतं. बिघडवायचंय का? आता एवढं समजून सांगितलं, म्हटलं का नाही तुमचं पण ऐकता म्हणा की.
होय हो, मग कसं करायचं?
आता काय, आता महाबळेश्वरला जायचं सगळ्यांनी सांगितल्यामुळं.
आम्ही चांगला संदेश देतो, गाव कसं असतंय.
ठरलं तर मग.
कसं?
आव, कॅन्सल कॉम्प्लेट.
कॅन्सल.
म्हणूनच म्हणायचं गाव
कसं असतंय.